चोपडा तालुक्याला लागून मध्य प्रदेश सीमा आणि धुळे जिल्हा लागून असल्यानं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमा लगत असलेल्या मध्य प्रदेशमधल्या पार उमरटी ह्या गावामध्ये अग्निशस्त्र तयार केले जातात आणि ह्या गावातनं अग्निशस्त्र घेण्यासाठी महाराष्ट्र आणि इतर राज्यांमधनंही गुन्हेगारी प्रवृत्तीचे नागरिक येत असतात. तसंच गांजाची सुद्धा तस्करी ह्या ठिकाणी होत असते. तस्करी करणारा आणि घेऊन जाणारे ह्यांच्यावरती आठवड्यातनं एक दोन गुन्हा चोपडा ग्रामीण आणि शहर तसंच अडावद पोलीस स्टेशनला दाखल होतात. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला नवीन बदलून आलेल्या पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनात अवैध गांजा अग्निशस्त्र तस्करी थांबावी यासाठी बोर्डवर मजकूर लिहून गांजा तस्करी आणि अग्निशस्त्र विक्री करणाऱ्या पोलिसांच्या खबरी तसंच गांजा आणि अग्निशस्त्र तस्करी करणाऱ्यांबद्दल माहिती देणाऱ्यांना पोलीस स्टेशनचा नंबर आणि टोल फ्री नंबर देऊन आवाहन करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमामुळे गांजा आणि अग्निशस्त्र विक्री करणाऱ्या आणि घेणाऱ्या नागरिक बोर्ड वाचल्यानंतर विचारही करतील. त्यामुळे अवैध गांजा आणि अग्निशस्त्र वाहतुकीला कुठेतरी आळा बसेल, असं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी
उपाययोजना करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार त्यांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे, जो अशा प्रकारे अवैध गांजा किंवा शस्त्र विक्रीसाठी किंवा घेण्यासाठी जे येतील, हा त्यांच्यासाठी इशारा आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनचा फोन आणि 112 फोन याची माहिती दिलेली आहे. नागरिकांनी अशा प्रकारे अवैध तस्करी करणारे यांची माहिती दिल्यास त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करता येईल, ही यामागची संकल्पना आहे. आम्हाला पलीकडचं जे गाव दिसत आहे उमरटी, जे MP मध्ये आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गावठी कट्टे आणि गांजा याची निर्मिती होते. ती चोपडा शहर, चोपडा ग्रामीण मार्गे इतरत्र पोहोचत असते. या गोष्टीला आळा बसावा. उमरटीवाल्यांनी हा बोर्ड वाचून सावध व्हावे. यापुढे त्यांच्या कोणत्याच प्रकारची गैर केली जाणार नाही. आमच्याकडे सर्व शस्त्र निर्माण करणारे किंवा गांजा निर्मिती करणारे यांची गोपनीय माहिती आहे. यापुढे कोणताही इसम आमच्याकडं शस्त्र वाहतूक करताना पकडल्यास आम्ही शस्त्र निर्मिती करणारे जे कोणी आहेत त्यांचं नाव त्या गुन्ह्यात गोवणार आहोत. त्यामुळे हा त्यांना सावधानतेचा इशारा आम्ही ह्या बोर्डामार्फत देत आहोत.
आहे की मध्य प्रदेश आपल्या सीमेलगत जे पार उमरटी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये शिकलकरी समाजाचे लोक बहुतांश आहेत आणि ते गावठी कट्टे तयार करतात आणि असं बेकायदेशीरपणे ते त्याची विक्री केली जाते आणि पूर्ण महाराष्ट्रातून, त्यांच्या मध्य प्रदेशातून, उत्तर प्रदेशातून त्या ठिकाणी असेच गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक येतात आणि ते त्यांच्याकडून स्वस्तामध्ये ते गावठी कट्टे विकत घेऊन चालले जातात. बऱ्याचदा आपण आपल्या हद्दीतून जाताना गोपनीय माहिती काढून त्यांना पकडलेले बी आहेत, बऱ्याचशा केसेस पण झालेल्या आहेत. तरी देखील त्या ठिकाणची शस्त्रनिर्मिती, अवैध शस्त्रनिर्मिती बंद झालेली नाही. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले PI Bhavari साहेब यांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. तर या प्रकाराला आळा बसावा, बाहेरचे लोक जे आहेत ते सावध व्हावेत, काहीतरी वचक राहावा म्हणून त्यांनी आपल्या जे पार उमरटी गाव आहे त्याच्या आपल्या महाराष्ट्राकडल्या बाजूला एक बोर्ड तयार केलेले आहेत आणि ते असे मोठ्या अक्षरामध्ये ते बोर्ड लावलेले आहेत. त्या बोर्डवर मजकूर असा आहे की जे काय कुणी अवैध शस्त्र खरेदी करण्यासाठी येतात त्या लोकांनी ते घेऊ नये, त्यांच्यावर पोलिसांची नजर आहे आणि जर कुणी घेतलं तर ते आम्हाला कळवावं, अशा प्रकारचा तो मजकूर आहे. एक चांगला उपक्रम आहे आणि निश्चितच त्याच्यामुळं थोड्याफार प्रमाणात तरी या अवैध शस्त्र खरेदी विक्रीला आळा बसेल.